नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे वॉलड्रॉप आणि वॉलड्रॉपची साईज बघणार आहे. तर चला बघूया आपण वॉलड्रॉप. तर बघू शकता मित्रांनो, हे वॉलड्रॉप आहे आणि हे स्लायडिंगचं वॉलड्रॉप आहे. तर याची अशी हाईट 6 फूट आहे चौडाई आणि हाईट 7 फूट आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आपण इथे एक ड्रायव्हरसाठी दिलेले आहे, वरती आपण शेल्फ टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथं हँगर वगैरे लावण्यासाठी दिलेले आहे रॉड. त्याच्यानंतर आपण इथं हँगर टाकणार आहे आणि इथं दोन ड्रावर दिलेले आहे, बघू शकता हे असे दोन ड्रावर आहे. तर हे असे दोन ड्रावर आहे, लॉक वगैरे दिलेले आहे आपण त्याला. इकडल्या साईडला एक ड्रावर आहे आणि तसंच परत एकदा इकडल्या साईडचं कपाट आहे, ते बघू शकता. इकडे तसं केलेलं आहे आपण दोन ड्रावर आणि खाली शेल्फ टाकलेली आहे दोन दोन, इकडच्या साईडला शेल्फ टाकलेली. तर आपण आता नेहमी लई लोकांचे आपल्याला फोन आलेले होते आणि आपण हे व्हिडिओ त्याच्यासाठी बनवला होता की बाबा स्लायडिंगचं जे वॉलड्रॉप असतो त्या स्लायडिंगच्या वॉलड्रॉपला आपल्याला दरवाजे किती मायनस करायचे, काय करायचे. तर मित्रांनो, एक सोपी आयडिया आहे. आता आम्ही जे केलेलं आहे वॉलड्रॉप त्याला बघू शकता तुम्ही. आता हे स्लायडिंगचे दरवाजे आहे, आता हे आम्ही स्लायडिंग फिट करणार आहे. तर इकडल्या साईडला 18 mm आहे, तिकडल्या साईडला 18 mm. त्याच्यानंतर पट्टी मारलेली, एकूण पट्टी आहे पवनाची. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे माप असतं डबल डोरचं, तर ते डबल डोरचं माप याच्यामधून काढायचं असतं. तर आता हे 81 हाईट यायला लागली, तर 81मधून आपल्याला डबल डोरचं माप काढायचं असतं. आणि कधीही आपण डोर करताना याच्या सेंटरच्या हिशोबानं 2 इंच प्लस करून आपल्याला डोर लावू लागतं. तर आपण डोर लावणार आहे आता याच्यामध्ये. तर बघू शकता आपल्या इकडे डोर तयार आहे. तर या डोरला आपण आता फिट करणार आहे.
तर बघू शकता आपण हे जे स्लायडिंगचे डोर आहेत आपले वॉलड्रॉपचे, आणि याला आपल्याला पाठीमागून सनी चाकाला गड्ड घेऊन सनी फिट करणं लागत आहे. तर याचे जे व्हील आहे ते आपण आता फिट करणार आहे. तर या अशा पद्धतीचं व्हाईट सनमायकाला गड्ड घ्यायचं आहे आणि आम्ही थोडंसं पहिलं गड्ड घेऊन ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर आपण ते 4 चाकं लावलेली आहे त्याला. आता आपण हँडलचं हे करतो आहे, कारण इथं हँडल पण लावून घेणं लागतं खालीच, कारण सोपं जातं ते नंतर. तर आता आपण हँडल वगैरे लावलेलं आहे, दरवाजे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला जे वॉलड्रॉप आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाईप टाकायचा आहे. तर बघू शकता हा 1 इंचाचा पाईप आहे. तर ह्या कट करून सनी आपल्याला थोडंसं असं त्याची जी बर आलेली असते ती घासून घेणं लागते फाईलना, आणि ती फाईलना घासल्याच्या नंतर आपल्याला हा पाईप बघू शकता या अशा प्रकारे कन्सिलमध्ये टाकायचा आहे तिथं.
तर हे बघू शकता आपण आता हा पाईप टाकलेला आहे इकडं कन्सिलमध्ये आणि आपण शर्ट वगैरे असेल ते इथं अटकू शकतो असं हँगरमध्ये. त्यासाठी आपल्याला हा रॉड टाकणं जरुरी असतो. आणि बघू शकता आता हे दरवाजा वगैरे आपले फायनल झालेले आहे. तर इकडल्या साईडला आपण हा दरवाजा ढकलेला आहे आणि तसंच इकडल्या साईडला पण आपण रॉड टाकलेला आहे. तर इकडल्या साईड बी आपली फायनल झालेली आहे. तर असं हे वॉलड्रॉप आहे, बघू शकता आता हे अशा पद्धतीनं दिसतंय. आता याला दोन दरवाजे आहे स्लायडिंगचे आणि 3-3 फुटाचे दरवाजे आहे, 3 बाय 7चे दरवाजे आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण हे वॉलड्रॉप बनवलेलं आहे आणि इकडल्या साईडला पूर्ण सनमायका सागवानी यूज केलेला आहे. तर बघू शकता या अशा पद्धतीनं झालेलं आहे ते. तर इकडं बघू शकता इथं हँडल आहे आणि हँडल या कलरचे आहे, सनमायका सागवानी कलरचं आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Sanjana furniture Jalna ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो, जेणेकरून सनी तुम्हाला फर्निचरचे व्हिडिओ बघायला भेटतील.